Audio Jungle. Audio Jungle.
खालापूरात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटलांना मतदारांचा गावोगाव पाठिंबा. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. गावभेटी दौऱ्यात प्रचारात तरुणाई एकवटली. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी शनिवारी सकाळपासून साजगाव जिल्हा परिषद वार्डातून गावभेटी दौऱ्याला सुरुवात केली. यावेळी चौका चौकात महिलांनी औक्षण करीत वाघेरेंना पाठिंबा असल्याचं सांगितलं. प्रचारात तरुणाई गावागावात एकवटत आहे. खोपोली परिसरात प्रचार दौऱ्यात संजोग वाघेरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. गावागावात फटाके फोडून त्यांचं स्वागत करून विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. वाघेरे यांनी गावागावांमध्ये ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ज्येष्ठ नागरिक यांच्या भेटी घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला साथ देण्यासाठी मशाल चिन्ह निवडा असे आवाहन उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी यावेळी केले. संजोग वाघेरे यांनी सारसन फाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गावभेटी दौऱ्याला प्रारंभ केला. त्यानंतर साजगाव येथे शेकाप पक्षाचे नेते रामभाई तावडे, माजी उपसरपंच नितीन देशमुख यांनी जंगी स्वागत केलं. त्यानंतर ढेकू होनाड आतकरगाव येथे शेकाप पक्षाचे संतोष पाटील यांच्यासह महिलांनी स्वागत केले. ठाणे नावे, उमरे, चावणी, शेमडी, दुरशेत, खानाव, चिलठण, खरिवली, देवन्हावे येथे उपसरपंच मनोज पाटील, बंटी नलावडे, भूषण कडव, प्रसाद तावडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. खरिवली, नारंगी, आपटी, नंदनपाडा, होराळे, जांभिवली, गोरठण, वावोशी, शिरवली येथे सरपंच महेश पाटील यांच्या ग्रामस्थांनी जोरदार स्वागत करून विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गावभेटी दौऱ्यात सेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, सेनेचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, शेकाप पक्षाचे संतोष जंगम, शहर चिटणीस अविनाश तावडे, रवींद्र रोकडे, कैलास गायकवाड, संतोष पाटील, शांताराम पाटील, सेनेचे युवा सेनेचे महेश पाटील, गजानन पाडगे, राजेश मेहत्तर, अनिता पाटील, सुविधा विचारे यांच्यासह महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग भाऊ अ, वाघेरे पाटील यांची खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद अ, वॉर्डमध्ये, साजगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये प्रचार फेरी आहे. उमेदवार स्वतः यामध्ये सहभागी झालेत. खरोखरच सकाळी साजगावपासून जी अ, प्रचार फेरी सुरू झाली आहे, अतिशय चांगला प्रतिसाद सा सामान्य मतदारांचा आणि सर्व अ, इंडिया आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांचा मिळतोय. अतिशय चांगली परिस्थिती आहे. स्वतःहून सगळे मतदार अ, ज्या ज्या गावामध्ये उमेदवार जात आहेत त्यांना अ, भेटण्यासाठी अगदी उत्स्फूर्तपणे येत आहेत. निश्चितच त्यांचा विजय हा नक्की झालेलाच आहे आणि तो विजय हा प्रचंड मताधिक्याने होईल याची खात्री आम्हा इंडिया आघाडीतील सर्व अ, पदाधिकाऱ्यांना आहे.
मी एकटा नाही, इंडिया आघाडीतले सगळेच सगळेच घटक आणि सर्वसामान्य मतदार राजा हे सगळेच आमच्याबरोबर आहेत. आज उद्धव साहेबांबरोबर असलेलं, शरद पवार साहेबांबद्दल असलेलं, जयंतभाईंबद्दल असलेल्या लोकांचं प्रेम आणि एक सर्व महाराष्ट्रामध्ये एक त्यांच्याबद्दल असलेली सहानुभूती आणि महाराष्ट्राबद्दल जे संकट जे आलेलं आहे आलं आहे याच्याविरुद्ध लढण्यासाठी सर्वसामान्य घटकातला प्रत्येक मतदार राजा आज आमच्याबरोबर ठामपणे उभा आहे. आणि तुम्हाला या लोकसभेच्या चार तारखेला रिझल्टनंतर समजेल की सगळेच इंडिया आघाडीतले घट घटक कॅप याच्या एकजुटीचा हा विजय असेल.
तरुण वर्ग अतिशय जोमानं कामाला लागलेला आहे आणि त्यात जो पहिल्यांदा मतदान करतोय हा एक तरुण हा महाविकास आघाडीच्या बाजूने आज उभा राहिलेला दिसतोय, कारण त्यालाही कळतं की भविष्य त्याचं अंधारात आहे. त्याच्यामुळं तो या गोष्टीकडं लक्ष देऊन आहे की आपल्याला भविष्यात कोण उजेड दाखवील आणि कोण आपल्याला आपलं समाधान करू शकेल किंवा कोण आपल्याला एक दिशा देईल. तर त्यामुळं आजचा जो तरुण आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे मला असं वाटतं की यावेळी निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझा या ठिकाणी तरुणांचा चांगला पाठिंबा मिळतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.